मलकापूर उपजिल्हा रुग्णालयातील शवगृहातील फ्रीजर नादुरुस्त, ॲडव्होकेट हरीश रावळ यांनी फ्रीजरची केली स्वखर्चाने दुरुस्ती. मलकापूर उपजिल्हा रुग्णालयातील शवगृहातील PM हाऊसमधील फ्रीजर गेल्या महिन्याभरापासून नादुरुस्त असून ते तात्काळ दुरुस्त करा, अन्यथा फ्रीजरची प्रतिकात्मक अंत्ययात्रा काढण्याचा इशारा शिवसेना उबाठा शहर प्रमुख गजानन ठोसर यांनी दिला होता. तर लोकनेते ॲडव्होकेट हरीश रावळ यांनी रुग्णालय अधीक्षक राजेंद्र उंबरकर यांची फ्रीजर दुरुस्तीबाबत कान उघडणी केली होती. मात्र उंबरकर यांनी कागदी घोडे नाचवत वरिष्ठांशी पत्रव्यवहार केला असून सदर फ्रीजर दुरुस्तीसाठी कंपनीचा कर्मचारी येणार असून त्यासाठी 1 लाख रुपये खर्च येईल असे सांगितले. मलकापूर शहर हे नॅशनल हायवे क्रमांक 53 व रेल्वे मार्गावर असल्याने अनेकदा अपघात घडून मृतकाची ओळख ही पटणे शक्य नसल्याने सदर मृतदेह फ्रीजरमध्ये 2-2, 3-3 दिवस ठेवावे लागत असल्याने व शवगृहातील फ्रीजर बंद असल्याने शवपेटी बाहेरून आणून PM हाऊसमध्ये ठेवण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागते. मात्र लाखो रुपये दुरुस्तीसाठी लागत असल्याचा बहाणा करून शासनाकडून पैसे उकळण्याचा रुग्णालय अधीक्षकाचा एक प्रकारे गोरखधंदाच झाला की काय, अशी चर्चा आता शहरात रंगू लागली आहे. फ्रीजर दुरुस्तीसाठी लोकनेते ॲडव्होकेट हरीश रावळ व शिवसेना शहर प्रमुख गजानन ठोसर यांनी शहरातील खाजगी व्यक्ती आणून अवघ्या 3500 रुपयात फ्रीजर सुव्यवस्थित केला. यावेळी लोकनेते ॲडव्होकेट हरीश रावळ, शिवसेना शहर प्रमुख गजानन ठोसर, नगरसेवक अनिल गांधी, युवा नेते आदित्य रावळ सह इतर कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. उपजिल्हा रुग्णालयातील शवागार एक महिन्यापासून बंद होते. 1 लाख रुपये खर्च येतो असे रुग्णालय प्रशासन सांगत होते. हरीश रावळ यांनी स्वखर्चाने दुरुस्त करून लोकांच्या सेवेसाठी उपलब्ध केले. शिवसेना शहर प्रमुख गजानन ठोसर यांनी सुद्धा आंदोलन केले होते.
मलकापूर जिल्हा बुलढाणा येथील हे उपजिल्हा रुग्णालय आहे. इथे शव विच्छेदनगृह PM office आहे. या PM ऑफिसमध्ये एक बॉडी ठेवण्यासाठी एक मशीन आहे, मर्च्युरी आपण ज्याला म्हणतो, शवागार. ती गेल्या एक महिन्यापासून बंद आहे. त्याच्यासाठी मी स्वतः इथले जे साहेब आहे, प्रमुख डॉक्टर लोक आहे, त्यांच्याशी बोललो. ते म्हणाले, बुवा आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे, कंपनीचा माणूस येणार आहे, त्याला 1 लाखाच्या वर खर्च आहे. त्याच्यानंतर आमचे शिवसेनेचे शहर प्रमुख गजानन भाऊ ठोसर, आमचे आंदोलनकार, यांनीसुद्धा तिथे आंदोलन केलं, तरीसुद्धा त्यांनी साधा पत्रव्यवहार केला नाही. आणि जे आमचा मलकापूर शहर हे रेल्वेवर आहे आणि हायवेसुद्धा इथून जातो, त्याच्यामुळे बरेचशा बॉड्या येतात, त्यांना एक एक दोन दोन दिवस कोणी त्याचा वाली नसतो. त्याच्यासाठी त्या बॉड्या इथे शव जे मर्च्युरी आहे, शवागार, त्याच्यात ठेवावे लागतात. आणि एक महिन्यापासून बंद असल्यामुळे बाहेरून शवपेटी, शवागाराची जी पेटी आणावी लागते भाड्याने आणि मग इथे ठेवावी लागते. नागरिकांना सगळ्यांना हा त्रास होतो. हा त्रास दूर करण्यासाठी आम्ही सगळेजण बोलल्यावरही यांनी काही मनावर घेतलं नाही. आंदोलन करूनही काही त्यांना फरक पडला नाही. शेवटी आम्ही लोकवर्गणी करून इथली मशीन सुरू केली. यांनी लाख रुपये सांगितले होते, परंतु फक्त हजारामध्ये ही मशीन दुरुस्त झालेली आहे. आणि आता आपण स्वतः आज जाऊन पाहू ती मशीन कशा प्रकारे दुरुस्त झाली. या संदर्भात आमचे जे इथले कर्मचारी आहे दीपक भाऊ, हे तुम्हाला याच्यात जी खरी परिस्थिती आहे ते सांगतील. सांगा दीपक भाऊ.
एक महिन्यापासून बंद होता तो हरीश भाऊनी सगळा उठापटक केली और हरीश भाऊनी सब यहाँ पर लाइट पानी हाँ.
गजानन भाऊ आमचे शहर प्रमुख आहे शिवसेनेचे, हे सुद्धा माहिती देतील.
उपजिल्हा रुग्णालयात या शवगृहातील जे फ्रीजर हा बंद आहे आणि मलकापूर हे जे आहे नॅशनल हायवे क्रमांक 6वर आणि रेल्वे रुळावर असल्याच्यानं बरेच अपघात होतात. परवा दिवशी नारखेडे अपघात झाला आणि कालही 2 मोटरमॅनचा अपघात झाला. ही डेड बॉडी ठेवण्यासाठी इथे फ्रीजरची आवश्यकता असते आणि ते फ्रीजर बंद असल्याने हरीश रावळ आणि आम्ही सगळ्या लोकांनी हे करून आज ती दुरुस्त केली.
एक मिनिट पहा तुम्ही, आता सुरू झालेलं आहे, चालू ठेवा. हां, माझं असं म्हणणं आहे की चालू हो गया मशीन. हा चालू करा, फॅन चालू करा, ते पण चालू होता. आता हे पहा, आम्ही काही थोडेशा पैशामध्ये हे दुरुस्त केलं आणि हे म्हणत होते 1 लाख रुपये लागतात आणि एक महिन्यापासून करत नव्हते. आणि आम्ही फार थोडक्या पैशामध्ये लोकवर्गणी करून दुरुस्त केली आणि हे बंद असल्यामुळे मग ही मशीन आणावी लागते आणि मग त्याच्यासाठी लोकांना सगळ्यांना त्रास होतो. हा त्रास दूर करावा. या उपजिल्हा रुग्णालयात आणखी भरपूर प्रॉब्लेम आहे. डॉक्टर लोक नसतात. काल एक ॲक्सिडेंट झाला तर कोणी डॉक्टर इथे हजर नव्हता. लोकांनी मग माजवण केलं, आंदोलन केलं, तेव्हा कुठे मग डॉक्टर येतात आणि मग म्हणता बुवा आम्ही फोन कॉलवर येतो, असं करतो. एखादा अर्जंट पेशंट असला तर कोणी ना कोणी एक डॉक्टर तरी तिथे हजर पाहिजे, तर कोणी डॉक्टर नसतात. पंखे सगळे आतले बंद आहे. संडासाची परिस्थिती तुम्ही आता मी तर पाहिलेली नाही, पण मला माहिती आहे संडासाची परिस्थिती एकदम खराब आहे. लाईटसुद्धा बंद आहे. आता तुम्ही इथे कॅमेरा घ्या, आता ह्या लाईटवाल्याला मी आणलं आणि त्यांना लाईट बसवायला लावलं. हे पण तिथे लाईट बसवणं चालू आहे. हे समोर तुम्हाला दिसत आहे, पूर्ण अंधार असतो रात्री. हे लाईट बसवणं चालू आहे. तर मला जिल्हाधिकारी साहेबांना, जिल्हाधिकारी साहेब आणि जे असतील याचे प्रमुख जिल्ह्याचे, त्यांनी या विषयाकडे लक्ष द्यावं. हा लोकांचा पैसा आहे आणि लोकांच्या कामात, लोकांच्या उपयोगात यायला पाहिजे अशी माझी मागणी आहे. आणि नाही तर मग आम्हाला मग शेवटी आंदोलन करावं लागेल मोठं.